आणि परत हा आता दुसरा व्हिडिओ चालू. कसा दिसतोय व्ह्यू नक्की कमेंट करा. फर्स्ट टाइम आपण हेडला कॅमेरा लावलाय डोक्यावर आणि मग व्हिडिओ चालू केलेला आहे. असा व्ह्यू चांगला दिसतोय का आपला रेग्युलर व्ह्यू चांगला दिसतोय ते पण व्हिडिओमध्ये कमेंट करा. आणि हे आता आपला आहे टॉप गिअर, डबल टॉप, सव्वा गिअर. हा पूल कसला आलाय भारी, पण पाणी लय खाली आहे. इकडे दिसते बघा सगळं स्पीड ब्रेकर. तो आता चौथा गिअर टाकला आपण आणि परत स्पीड ब्रेकर आलाय, त्यामुळं तीन नंबर गिअर, हा खाली तीन नंबर गिअर. कसा दिसतोय व्ह्यू कमेंट करा नक्की. हे गाव आहे हेळवाक. खेमेश्वर ट्रॅव्हल्स एम एच बारा आलेले आहेत कोकण फिरायला. चिपळूण चाळीस किलोमीटर आणि कोयना धरण दोन किलोमीटर. इथून राईटला गेलं की कोयना धरण येते. आपण पण पहिला ट्रॅव्हल चालवत होतो. ही सेम गाडी असली सतरा सीटर, चार टायराची.